प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. रोजच्या रोज भारतामध्ये कुठं ना कुठं आमच्यावरती अन्याय अत्याचार होतो, आमचे मुर्दे पाडल्या जात आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो तो पुरोगामी महाराष्ट्र, परंतु ह्या पुरोगामी महाराष्ट्रात देखील आम्ही सुरक्षित नाही. इथेही आमच्या अस्तित्वांवर आणि आमच्या अस्मितेवरती रोजच्या रोज घाव घालण्यात येतात, हल्ले करण्यात येत आहे. आताही औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील मुकुंदवाडी, संजय नगर या भागात आमच्या अस्मितेवरती घाव घालण्यात आला. आजवर आमचे मुर्दे पाडण्यात आले, आमच्या माय बहिणींच्या अब्रूला हात घालण्यात आला. आम्ही सगळं सहन केलं. जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो, कफन बांधून मरायलाही सिद्ध असणारी आमची अवलाद. आम्ही आमचं मरणही पत्करलं, मान्य केलं, सहन केलं, परंतु आता आमच्या अस्मितांवरती देखील हल्ले करण्यात येत आहे. औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडीतील संजय नगरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तत्कालीन महापौर विजया रहाटकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या आणि बहुजन समाज पक्षाच्या तिथल्या स्थानिक तत्कालीन नगरसेविका ससाने ताई यांनी उभा केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची प्रतिकृतीचा कमान उभारण्यात आली होती. ती कमान आज बुलडोजर लावून पाडण्यात आली, तोडण्यात आली, डोळ्यात देखत आमच्या. विकासाच्या नावाखाली हे सगळं सुरू आहे. विकास करण्यासाठी, विकासाला आमची ना नाही, विकास हा झाला पाहिजे, परंतु विकासाच्या नावाखाली फक्त यांना आमच्या दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या झोपड्या, आमची प्रतीकं दिसतात जमीनदोस्त करायला. बुलडोजर लावून ते उद्ध्वस्त केल्या जात आहे. मग ती मुंबईची पवईमधील जयभीमनगरची झोपडपट्टी असेल, ज्या औरंगाबादमध्ये हा प्रकार घडला तिथल्याच आमच्या काही झोपडपट्टी असेल आणि आता ही कमान साधी सुधी नाही, हे संघर्षाचं प्रतीक आहे. नामांतर लढा आम्ही गेली 16 वर्ष सातत्यानं लढलो, त्याचं ते जिवंत साक्ष आहे. पॅन्थर नेते गंगाधर गाडे साहेबांनी गोरगरिबांना राहण्यासाठी निवारे तयार करून दिले, त्याची ती साक्ष आहे. परंतु आमच्या भावभावनांचा कोणत्याही प्रकारे विचार न करता थेट त्याच्यावरती बुलडोजर लावून ते तोडण्यात आलं, पाडण्यात आलं. पाडताना कारण दिलं ते अतिक्रमित होतं म्हणून. मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतो, ज्या कमानीचं उद्घाटन तत्कालीन महापौर विजया रहाटकर करतात, जी कमान स्थानिक नगरसेविका तत्कालीन उभ्या करतात त्यांच्या निधीतून, ती वास्तू, ती कमान अतिक्रमित कशी काय होऊ शकते? महानगरपालिकेने उभं केलेलं आहे ना ते, मग महानगरपालिकेनंच अतिक्रमित काम उभं केलं होतं का? प्रश्न तो निर्माण होतो. परंतु आजकाल आम्हाला टार्गेट केलं जात आहे, ते जागोजागी आमच्यावरती सुनियोजित हल्ले करण्यात येत आहे. कधी आमच्या थेट शारीरिक रूपानं तर कधी आमच्या अस्मितेच्या प्रतिकांवरती, आमच्या प्रतिकांवरती हल्ले करण्यात येत आहे. या गोष्टीचा अर्थातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संताप निर्माण झालेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चीड निर्माण झालेली आहे, उद्रेक निर्माण झालेला आहे. शासनानं याची ताबडतोब दखल घेऊन झाल्या प्रकाराची पुनरावृत्ती होणार नाही, ती कमान आहे तशीच उभी करण्यात येईल याची काळजी घ्यावी, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जनता चिडलेली आहे, जन आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. महानगरपालिकांच्या निवडणुका आलेल्या आहे. तुमच्याकडं हत्यार आहे बुलडोजर, आमच्या झोपड्या तोडायला, आमच्या अस्मितेवरती हल्ला करायला तुमच्याकडं बुलडोजर आहे, हत्यार आहे. परंतु आमच्याकडं सगळ्यात मोठं हत्यार आहे ते भीम विचारांचं. लक्षात ठेवा, गाठ आमच्याशी आहे. महानगरपालिकेमध्ये आंबेडकरी जनता तुमचा धुव्वा उडवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हे सगळं घडतंय याला कारण कोण?
फक्त इथली नफरतखोर शक्ती याला कारण आहे का? तर नाही, याला कारणीभूत आपण आहोत. प्रस्थापितांच्या दारामध्ये चतकोर तुकड्यासाठी पडून असणारे दलाल, जर या दलालांनी ही चतकोर तुकड्यासाठी दलाली करणं सोडलं, बंद केलं तर असले प्रकार घडणार नाही. ज्या नेत्यांकडे मोठ्या विश्वासानं पाहावं, ज्या नेत्यांच्या खांद्यावरती मान ठेवून समाजानं एक विश्वासानं राहावं, असे नेते जर प्रस्थापितांच्या दारामध्ये उभे असतील तर प्रस्थापितांना देखील मस्ती आल्याशिवाय राहणार नाही आणि राहत नाही. त्याचे हे द्योतक आहे. आमच्यातल्या फुटीमुळे, आमच्यातल्या काही दलालांमुळे, काही गद्दारांमुळे आज थेट आमच्या अस्मिता, आमच्या प्रतीकांवर हल्ले करण्यात येत आहे. त्यामुळे आंबेडकरी जनतेनं गाफील राहू नये. निळ्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्रित येण्याची यापेक्षा दुसरी एक वेळ असू शकणार नाही. वेळ आहे, एकत्रित या निळ्या झेंड्याखाली. ही घटना, ही कमान पाडली नाही, हे तुमच्या आमच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचवलेली आहे, हे लक्षात ठेवा आणि निळ्या झेंड्याखाली एकत्रित येऊन या नफरतखोर शक्तीचा मुकाबला आपण करूया. हाच भीम संकल्प, हाच भीम संकल्प आजच्या दिवशी आपण करूया. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.